तोंडी लावण्यासाठी अशी चटपटीत मिरची जर असेल तर भाजीची गरजच नाही. माझ्याकडे 4 मिरच्या शिल्लक होत्या. मी छान मिरच्या धुवून घेतल्या, त्यानंतर छान पुसून घेतल्या. मधोमध चीर घ्यायची आहे आणि त्यामध्ये जर बी असेल तर बी आपल्याला काढून घ्यायचं आहे. मिरचीमध्ये भरण्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेले आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, त्यानंतर धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट मसाला, हळद घालायची आणि मीठ घालायचे. सगळं साहित्य मिक्स करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला दाबून मिरचीमध्ये असं हे भरायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, मस्त दाबून आपली मिरची इथे भरल्या गेलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. तर तव्यामध्ये इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी थोडंसं तेल आपल्याला घालायचं आहे आणि छान अल्टीपलटी करून आपल्याला मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचे आहेत, म्हणजे मिरच्या आपल्या मटकन अशा फ्राय होतात. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, मिरची एकदम मस्त एकदम कलर आलेला आहे आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करू बघा, अगदी भारी लागतात बरं का. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.